मंडळी, तुमचे स्वागत आहे swati's recipe या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे अमृतसरी छोले. चला तर आपण सुरुवात करूया. आणि आज आमची किंजू पण आली आहे recipe बनवायला. बघा,
हा, चला मग सुरुवात करूया.
छोले शिजवण्यासाठी आपल्याला एक पोटली तयार करायची आहे. आता पोटलीमध्ये काय काय मसाले घ्यायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. पहिले तर काळी मिरी घ्यायची आहे, चार पाच घ्यायचे आहेत. दालचिनी, लवंग, लवंग पण आपण चार पाच घ्यायचे आहेत, आणि एक मोठी वेलची आणि केचपत्ता आणि दोन सुक्या मिरच्या आणि थोडीशी चायपत्ती, थोडीशी चायपत्ती. आता ही पोटली आपण बांधून घ्यायची आहे चांगली. आता बांधून घेऊया सगळे मस्त अशी जाम बांधून घ्यायची आहे, निघलं नाही पाहिजे काय.
मस्त अशी बांधून घ्यायची, निघलं नाही पाहिजे काय.
आपण ही अशी पोटली तयार करून घ्यायची आहे मसाल्याची. आता ही छोले आपण कुकरमध्ये टाकायचे. मी स्वच्छ धुवून घेतले छोले आणि ही पोटली त्याच्यामध्ये टाकायची आणि आणखीन थोडंसं पाणी लागलं तर टाकायचं आपण. लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक टेचून घ्यायचं आणि ते पण याच्यामध्ये टाकायचं. छोले आपण आता शिजवून घेऊया आणि आपण पाच सात शिट्ट्या काढून घेऊया.
आता आपण चार पाच शिट्ट्या झाल्यावरती भेटूया.
शिट्ट्या काढून घेतलेत आणि कुकर पण थंड झालाय. मी आता खोलून बघते आपले छोले शिजलेत का. आणि हे बघा, छोले पण आपले छान शिजलेत आणि कलर पण किती छान आलाय बघा त्याला.
हम्म.
आता आपण याला फोडणी देऊया. आता आपण फोडणी देण्यासाठी काय काय घेतले मी साहित्य ते तुम्हाला दाखवते. मी दोन मोठे कांदे घेतलेत, हिरवी मिरची, अद्रक आणि ही हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट बनवून घेतली अशी, आणि टमॅटोची प्युरी. आता मी कांदा बारीक कापून घेते. आता कांदा आपण एकदम बारीक असा कापायचा आहे.
जेवढा बारीक कांदा तेवढे मस्त ग्रेव्ही.
हां, ग्रेव्ही पण छान होते ना, जेवढा बारीक कांदा तेवढी ग्रेव्ही छान.
हम्म.
असा बारीक कापायचा आहे बघा,
हम्म.
असा बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. आता आपण फोडणी देऊया. आता आपण ह्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. तेल आपण आता गरम चांगलं होऊ द्यायचं आहे तेल. त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट जी बनवून घेतलेली आहे ना आपण ती टाकायची आहे.
ती टाकायची.
अद्रक लसूण आणि हिरवी मिरची ची पेस्ट आहे ही. आता हे आपण जरा आता चांगलं भाजून घेऊया तेलामध्ये.
आता हे चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे
वाव,
आणि कांदा पण आपण चांगला भाजून घ्यायचा आहे, लाल भडक असा कांदा भाजून घ्यायचा आहे.
लाल भडक.
कांदा चांगला भाजला की ग्रेव्ही चांगली बनते. कांदा बघा किती लालसर भाजलाय. आता आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये छोले मसाला घालायचा आहे. बघा छोले मसाला आपण टाकायचा आहे आणि हा मसाला पण आपण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आपण याच्यामध्ये टमॅटोची प्युरी घालायची आहे.
वाव, ओहो,
किती छान वास आला ना.
लय मस्त वास आला. हम्म.
हम्म, आता ही टमॅटोची प्युरी पण आपण तेल सुटूस तर भाजून घ्यायची आहे चांगली. सुटले टमॅटोची प्युरी चांगली भाजली. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे रेड चिली पावडर. आता रेड चिली पावडर आपण एक चम्मच घालायची आहे. तुम्ही किती तिखट खाता त्याच्यावरती टाका.
आम्ही जास्त तिखट खातो, मग आम्ही जास्त टाकणार आहे.
आम्ही जास्त तिखट खातो म्हणून मी दोन चम्मच टाकते. आता ही आपण चांगलं भाजून घेऊया. मसाला ना तेलामध्ये चांगला भाजून घेऊया आणि खाली लागू नये म्हणून, खाली लागलं की ह्याचा कलर पण बदलतो आणि करपट असा वास येत, स्वाद लागतो त्याला. म्हणून आपण हे छोलेचं पाणी आहे ना, छोलेचं पाणीच आपण ह्या मसाल्यामध्ये घालूया आणि ग्रेव्ही चांगली आपण शिजवून घेऊया. खाली लागू नये म्हणून आपण तेच पाणी घातलेलं आहे छोलेचं. आता हे चांगलं आपण तेल सुटूस तर भाजून घेऊया मसाले. आहे ना, ही पोटली आपण काढून घेऊया. आता ग्रेव्ही पण आपली चांगली भाजलेली आहे. आता आपण ही ग्रेव्ही सॉरी हे आपण छोले शिजवून घेतलेत ना, छो हे याच्यामध्ये आपण टाकूया,
टाकूया. यो वाव
हलवून घेऊया आणि छानशी अशी आपण उकळी काढून घेऊया चांगली ह्याला. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण मसाला चेचताना वाटताना पण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर आपण आता थोडंसंच घालायचं आहे. आणि याच्यावरती आपण आणखीन थोडा छोले मसाला घालायचा आहे.
वाव,
आपण हे असं हलवून घेऊया. आता बघा छोलेला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याला तडका देऊया. तडका देण्यासाठी आपण दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घ्यायच्या आहेत.
आणि अद्रकचे असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. बघा, छोटे छोटे असे स्लाइस करून घ्यायचे.
छोटे छोटे.
पण अशा मिरच्या कापून घेतलेत आणि अद्रकचे स्लाइस असे करून घ्यायचे आणि वरनं कोथिंबीर टाकायला बारीक चिरून घेतली.
आणि वरनं कोथिंबीर टाकायला.
चला आता आपण तडका देऊया मस्तपैकी. तडका देण्यासाठी मी गरम करायला ठेवते चमचा. आता आपण याच्यामध्ये तेल घालूया थोडंसं. तुम्ही घीचा तडका दिला तरीही चालेल, साजूक तुपाचा. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची आणि अद्रक घालायचं आहे आणि लगेच आपण रेड चिली पावडरही घालायची आहे.
आणि
आता आपला मस्त असा तडका तयार झालेला आहे.
वाव,
छान सुगंध सुटलाय. आता आपला तडका तयार झालेला आहे.
खूपच भारी वास.
आता आपण हा तडका ह्याच्यावरती असा घालायचा आहे. वा, काय छान तडका बसला आणि काय छान सुगंध सुटलाय.
वाव.
हम्म, घरभर असा सुगंध सुटलाय छान.
हो, आणि ठसका पण लागला.
आणि ठसका पण लागला. ठसका नाही तर तडका कसला.
हम्म.
चला आता आपण याला थोडंसं असं हलवून घेऊया
वा, खूपच भारी छोले बनवून तयार झालेले आहेत. पण
आणि आपण याच्यामध्ये वरती आता कोथिंबीर घालूया.
कोथिंबीर शिवाय तर सगळं जेवण अधुरच आहे. मस्तपैकी कोथिंबीर.
मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि मस्त असं आता छोले आणि पुरी. आता मी पुरी बनवायला घेते.
हम्म. वाव, तर मम्मी आता पुऱ्या तळते. आपली छोलेची recipe मला तर खूपच भारी वाटली. तुम्ही नक्की ट्राय करा गाईस.
आणि पुरी तर फुललीच पाहिजे बघा, कशी छान फुलली पुरी बघा.
हा, वाव, ऑसम फुगली एक नंबर.
आणि चांगली आपण अशी तळून घ्यायची सगळीकडून.
हम्म.
आता आपण ही काढून घेऊया.
तेल चांगलं नितळून घ्यायचं.
तेल चांगलं नितळून घ्यायचं. हा,
आणि हे बघा आपले छोले
आता आपले छोले पण तयार आहेत. आता पुऱ्या हा दाखवा.
आणि आपला पुऱ्या पण तयार आहे.
हा,
वा, काय मस्त ताट तयार झालेलं आहे.
छान झाले छोले आणि पुरी बनवून तयार आहे. आणि recipe आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि कमेंटमध्ये मला सांगा recipe कशी बनली ते.
आणि recipe तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि प्लीज आम्हाला सांगा कमेंट बॉक्समध्ये.
आणि नक् आणि अमृतसरी छोले बनवलेत, पंजाबी छोले. बाय.